मित्रांनो, महाराष्ट्र शासनतर्फे प्रत्येक गोरगरीब कामगारांसाठी बांधकाम कामगार ही योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये अठरा ते साठ वर्ष वयोगटातील प्रत्येक गोरगरीब कामगारांची नोंदणी करून त्यांना लाभ दिला जातो आणि त्यांच्या दोन पाल्यांनाही लाभ दिला जातो. परंतु काही असे कामगार आहेत जे की बांधकाम कामगार नसताना किंवा बोगस कामगार असताना ते पण नोंदणी करतात आणि शासनाच्या योजनाचा लाभ घेण्यासाठी पात्र होतात. आता त्यामध्ये फक्त बावन्न प्रकारचेच कामगार येतात, जे की बांधकाम कामगार करणारे, लेबर काम काम करणारे कामगार आणि दगडी कामगार करणारे कामगार, इलेक्ट्रिशियन, वेल्डर, पेंटर, प्लंबर असे भरपूर असे कामगार आहेत ज्यामध्ये बावन्न प्रकारचे कामगार येतात. आता त्यावरती आम्ही ऑलरेडी व्हिडिओ पण बनविलेला आहे आमच्या चॅनलवर. त्या व्हिडिओची मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक पण देणार आहे, कारण तुम्हाला माहिती असणे आवश्यक आहे की बांधकाम कामगारांची नोंदणी कोणकोणते कामगार करू शकतात. आणि मित्रांनो, असे बोगस कामगारांची चौकशी सुद्धा होणार आहे, कारण विकास ठाकरे यांनी शासनासमोर प्रश्न उपस्थित केला आहे, जे काही बोगस कामगार असतात त्यांची चौकशी सुरू करून त्यांची नोंदणी रद्द करावी, जे की जे खरे कामगार आहेत त्यांनाच शासनाचा योजनाचा लाभ मिळावा आणि गरीब कामगार योजनापासून वंचित नाही राहावं, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केलेला आहे. आता काय आहे सविस्तर माहिती बघण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून प्रत्येक गोरगरीब कामगारापर्यंत शेअर नक्कीच करा. तर सविस्तर माहिती पाहूया.
अध्यक्ष महोदय, बांधकाम कामगारांना आपण विविध योजनांद्वारे अनेक लाभ देतो. शासनाद्वारे बांधकाम कामगारांना जी मदत आपण केलेली आहे ते खरंच लाभार्थी कामगार आहेत की नाही याचा शासनाजवळ काही रिपोर्ट आहे का? कारण की माझ्या माहितीनुसार जे कामगार नाहीत अशा लोकांना सुद्धा शासनाचा लाभ मिळालेला आहे आणि ती यादी माहितीच्या अधिकारात मिळालेली आहे. या संदर्भात मंत्री महोदय काही चौकशी करतील का, हा माझा स्पेसिफिक.